जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आज असं पाहायला दिसतं की ज्याच्या गळ्यात माळ नाही, ज्याला हेही कळत नाही की आज सोमवारी एकादशी कशाला अंडे फोडायला, त्याच्या हातून लोक विण्याची पूजा करतात. त्याला काय विण्याचा महिमा कळणार आहे? तो टाळ सहज खाली टाकतो. टाळ हा प्रत्यक्षामध्ये विठ्ठल आहे हे त्याला केव्हा कळेल? जेव्हा तो वारकऱ्यामध्ये, संत लोकांमध्ये, तेव्हा त्याला कळणार. टाळाला असं कुठेही टाकलं जात नाही. आमच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये टाळासाठी स्वतंत्र गादी टाकली जाते. काही सांगतो मी की महिमा कळण्याकरता, गरिमा कळण्याकरता सुद्धा त्या रस्त्यावर जावं लागेल, त्या वाटेवर उभं राहावं लागेल. तुकोबाराय संतांचं वर्णन करतात, पण अभंगाच्या पहिल्या अभंगापासून शेवटच्या अभंगापर्यंत तुकोबाराय एकाही संतांचं नाव सांगत नाही. ही जगद्गुरु तुकोबारायांची विशेषता. पूर्ण संतपर प्रकरण तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये नाही. काही अभंग असे आहेत की त्या अभंगामध्ये त्यांनी मागणी सुद्धा केली. कृपाळू सज्जन हा संतपर अभंग आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा मागणी आहे. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, संतपर अभंग आहे, त्याच्या सुद्धा मध्ये मागणी आहे. कोण पुण्यांचा होईन सेवक चिही द्वंद्वाधिक दुराविले, त्याच्यामध्ये सुद्धा मागणी आहे. ही करत असताना महाराजांनी एकाही साधूचं नाव सांगितलं नाही. नावाला फार महत्व नसतं, लक्षणाला महत्व असतं. तुकोबाराय संतांचं वर्णन करतात. कसे असतात तो संत? लोकांना वाटतं फार वेगळ्या पद्धतीचे काहीतरी संत, अशी संतांची व्याख्या नाही. फार कीर्तन करणारा ही संत नाहीये. कीर्तन हे उद्धाराचं साधन आहे, त्यामुळे प्रत्येक कीर्तनकार हा संत आहे असं समजायचं काहीच कारण नाही. मग संत कोण आहे? संतांचे काही लक्षणं भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात. अर्जुना, तो संत आहे, तो सगळी क्रिया करतो. पश्यन, शृण्वन, पृशन, जिघ्रन, नश्नन, गच्छन, स्वपन, श्वसन, प्रलपन, विसर्जन, गृह्णन, निमिशन, निमिशन, नपी, तो सगळं करतो. पाहतो, चालतो, बोलतो, खातो, राहतो, झोपतो, बसतो, उठतो, सगळं करतो. भगवान श्री ज्ञानोबारायांनी एकाच वाक्यात त्याचा उल्लेख करून टाकला. तो नेत्री पाहत आहे, श्रवणी ऐकत आहे. तो डोळ्याने पाहतो आणि कानाने ऐकतो. त्यामुळे बऱ्याच लोकांची ही अवस्था होते की संत आणि आपल्यामध्ये काय भेद आहे? संत आणि आपण सारखेच आहोत. जगद्गुरु तुकोबारायांनी अनेक दृष्टांत मांडले, त्यामध्ये एक दृष्टांत जगद्गुरु तुकोबारायांनी मांडला. गंगा नदी आहे आणि आपल्या गावालाही नदी आहे, दोन्हीमध्ये साम्य आहे. समुद्र आणि नदी वेगळी आहे, पाषाण आणि शिवलिंग वेगळं आहे. तसं संत आणि आपण दोन्ही सारखे जरी असलो तरी आपण वेगळे आहोत. संत नवथी जगा मानसा त्या सारिखे समुद्र नदी नव्हे पैगा पाषाण म्हणून हे लिंगा. कारण नदीमध्ये समुद्र नाही आणि मंदिरामध्ये प्रवेश करताना जर भगवान शंकराच्या मंदिरात आपण गेलो तर शिवलिंग ही पाषाणाचं आहे आणि पायरी सुद्धा पाषाणाची आहे. दोघांचं मूल्य सारखं नाही. त्यामुळे संत जरी आपल्यासारखे दिसले तरी संतांचा धर्म, संतांच्या ठिकाणी असणारे गुण हे अनेक गुण आहेत. संतांचा महिमा करण्यासाठी, संतांचं मोठेपण करण्यासाठी आपल्या बुद्धीचा विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. ज्ञानोबारायांनी पहिल्याच अध्यायात एक दृष्टांत मांडला. जर हिमालय पर्वताची उंची आपल्याला पाहायची असेल तर आपल्याला हिमालय पर्वता इतकं उंच उभं राहावं लागेल. जो तळाला उभं राहतो त्याला हिमालय पर्वताची उंची काय करणार आहे? जर समुद्राच्या तळाला आपल्याला जायचं असेल तर जोपर्यंत आपण तळाला जात नाहीत तोपर्यंत समुद्राचा महिमा काय आपल्याला कळणार आहे? काठावर बसून वर्णन करण्याला काय समजणार आहे? तसं संत वर्णन नुसतं बोलून होणार नाही, त्याच्यासाठी प्रत्यक्ष संत व्हावं लागेल. तुकोबा सांगतात, मी झालो तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमा न येईल कळो. आणि मलाच कळतंय भक्ताचा महिमा, भक्तची जाणती दुर्लभया गती अनेकाशी अनेक जाणू शकत नाहीत. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, ठीक आहे, जर संतांचं वर्णन आम्ही केलं आम्हाला फायदा काय? संतांचं वर्णन आम्ही करू, आमच्या बुद्धीचा विकास आम्ही करू, काय फायदा आहे? ज्ञानोबारायांनी सांगितलं, ऐक जेथ वाचा विसवे ते साधू कथा. आपली अश्रांत झालेली वाणी जिथं विश्रांतीला प्राप्त होते ती फक्त संत वर्णनानेच होते. आणि संत वर्णन जगासाठी परमार्थाचा नकाशा आहे. या जर संतांच्या वर्णनाचा जर आपण सतत अभ्यास केला, सतत त्याचं अनुसंधान केलं, भगवान श्री ज्ञानोबा जे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता, तशा पद्धतीनं आपलं जीवन बनत जातं. आणि हा संत वर्णन तुकोबारायांच्या आवडीचा विषय असल्यामुळे तुकोबारायांनी एवढं सांगितल्यानंतर लोकांनी सहज प्रश्न विचारला, महाराज मग संत कसे आहेत, काय संतांचा असाधारण धर्म आहे आम्हाला सांगा. तुकोबारायांना खूप आनंद झाला आणि पहिलं लक्षण, पहिलं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात
धन्य ते संसारी, आ धन्य ते संसारी, आ
धन्य ते संसारी, आ धन्य ते संसारी. धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते. दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी. धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, दयावंत.